राजसी, तू नवीन म्हणजे ही पहिली मालिका करतेस हे तू आता सांगितलंयस, पण अतुलने बऱ्याच मालिका केल्यात.
हां.
सो तू जेव्हा इथे आलीस या मालिकेमध्ये तेव्हा अतुलने सिनियरिटी असं किंवा असं काही हे दाखवलं होतं का की हा मी खूप मालिका केलेत?
हं. छळ मांडला माझा, मी माझा मांडलेला छळ मी आता सांगणार आहे.
सांग मग, मी जाऊ का? तोंड लपवू का? आत्ताच लपवतो.
<laughs> ऐक तू काय केलंयस ते. जोक सपाट.
घाम फुटला अगं मला.
<laughs> जोक सपाट, बट असं काहीच नाही. म्हणजे डे 1 पासून ऑडिशन असू देत किंवा अगदी शूटचा पहिला दिवस असू देत, त्याने मला प्रत्येक वेळेस अजून आजही म्हणजे कुठला डायलॉग तू अशा पद्धतीने फील करू शकशील किंवा तू ना जरा हा विचार करून तो डायलॉग म्हणून पहा किंवा सुराबद्दल असू देत, कुठल्या लुकबद्दल असू देत, मला कॅमेराचे ॲक्सेस म्हण किंवा कॅमेऱ्यात कुठे पाहायचं हे सुद्धा अतुलनी बऱ्याचदा सांगितलं की नाही तू जरा माझ्या कानाकडे बघ. जे काही टेक्निकल इश्यूज असतात ते तिथले, त्याने मला बऱ्याच गोष्टीत हेल्प केली आहे. आणि कधीच असं मी सिनियर आहे आणि मला फार येतं असं काहीच नाही. व्यवस्थित प्रत्येक मला जितक्या वेळा कम्फर्टेबल वाटेल तितक्या वेळास तो सीन वाचायला येतो आणि हवंय का तुला परत, आपण बोलायचंय का परत, असं सुरुवातीपासून त्याने केलं आणि खूप मदत केली आहे या सगळ्यात त्यांनी. आणि तसंच करणार आहे तो पुढे पण.
म्हणजे
आता तू एवढी ताकीद दिलीस म्हटल्यावर करावंच लागेल बाबा.
म्हणजे शिवा जसं शक्तीला सपोर्ट करतोय तसा अतुल रिअल लाईफमध्ये आहे.
येस, अगदीच आहे. प्रत्येक गोष्टीत मग ती मजा असू देत नाहीतर काम असू देत, त्याचा प्रत्येक गोष्टीत सपोर्ट असतो मला, की हे हवंय का तुला, हे करायचंय का आपण, चल करूयात, हे हे असं वाटतंय का, चल करूयात, असं त्याचा सगळा सपोर्ट असतो. आणि मी तर म्हणेल की खूप छान मला हिरो पहिला माझा टेलिव्हिजनचा मिळाला आहे आणि खरंच छान वाटतं त्याच्यासोबत काम करायला, मज्जा येते.
राजसीला मी पहिल्यांदा आमचं जेव्हा लुक टेस्ट किंवा स्क्रीन ऑडिशन्स जे चालू होते तेव्हाच आम्ही दोघं जण एकमेकांना भेटलो आणि तेव्हा मला कळलं की राजसी आता एक नाटकात काम करते आणि आता ही तिची पहिली मालिका आहे. पण मला असं अजिबात वाटलं नाही की ती पहिल्यांदा काम करते, तिला अनुभव नाहीये, because तिची ना ग्रास्पिंग पॉवर खूप कमाल आहे. म्हणजे ती पटकन सांगितलेल्या गोष्टी लगेच तिला कळतात, उमजतात आणि ती त्या पद्धतीने ॲक्ट करते. खूप ऑब्झर्वेशन चांगलं आहे तिचं आणि खरं सांगायचं तर ती खूप सिन्सिअर आहे. तिला म्हणजे मी आतापर्यंत जसं तू म्हणालास की चांगले को ॲक्टर्स मिळाले आणि खरंच हे माझं भाग्य आहे <clears throat> की मला चांगले को ॲक्टर्स मिळालेत आणि मला राजसीसारखी को ॲक्टर्स मला मिळाली आहे माझ्यासोबत काम करायला आणि आमचे सीन त्यामुळे खूप चांगले होतात. आता इथेही जसं ती म्हणाली की भले माझी तिने तारीफ केली असेल काय की मी असं सांगतो, पण मी तिला सांगितलेल्या गोष्टी ती खूप चांगल्या लक्षात ठेवल्यात किंवा तीच मीच नव्हे, आमचे दिग्दर्शक असतील किंवा आणखी कोणी काही तिला सजेस्ट करतं, ती खूप ओपन आहे इथून. आणि ते म्हणतात ना की इगो नसणं, ॲटिट्यूड नसणं किंवा टँट्रम्स नसणं, आपल्या कामाशी पूर्णपणे डेडिकेटेड असणं, वेळेवरती सगळ्या गोष्टी येणं आणि पटकन रेडी होऊन सीनसाठी रेडी होऊन इकडे येणं, रिडिंग करणं म्हणा, प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं काय म्हणतात इनपुट्स, या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. खूप इन्व्हॉल्वमेंट तिची चांगली असते. सो काम करायला खूप मजा येते. आमच्या दोघांचे जेव्हा सीन असतात सुरुवातीला भले आमचे कमी असायचे सीन, म्हणतात हळूहळू वाढायला लागले सीन, त्यावेळेला खूप मजा यायला लागली आणि आम्ही दोघं खूप ट्युनिंग खूप चांगलं जमलंय.
हां.
ट्युनिंग पटकन जुळवून घेते, माझ्याशीच नव्हे ती सगळ्यांशी खूप चांगलं ट्युनिंग जुळवून घेते. त्यामुळे ओव्हरऑल खूप असं छान म्हणतात ना की काम होत राहतं ते.
बरं, प्रेमाचा महिना सुरू आहे. शिवा शक्तीला प्रपोज करणार आहे का? आणि जर करणार असेल तर कुठल्या म्हणजे कशा पद्धतीने प्रपोज करू शकतोय?
<laughs> म्हणजे कशा पद्धतीने मालिकेमध्ये की मी कशा, अच्छा.
येस, मालिकेमध्ये.
अर्थात प्रेमाचा महिना सुरू आहे म्हटल्यावर मालिकेमध्ये पण तशा गोष्टींचं रिफ्लेक्शन येणारच, कारण आपल्याकडे उत्सवांचे महिने सुरू झाले की ते उत्सव मालिकेमध्ये दिसतात. तर प्रेमाचा महिना आहे म्हटल्यावर ऑब्व्हियसली तुम्हाला तुमच्या मनात असलेली गोष्ट पडद्यावर दिसणार आहे. शिवा शक्तीला प्रपोज करणार आहे की शक्ती शिवाला प्रपोज करणार आहे आणि ती कशा पद्धतीने करणार आहे, काय युनिकनेस असणार आहे, हे तर बघायला मिळणारच आहे. तर काय वाटतं, मी सांगावं का की करतोय नाही करतोय, की पाहायचंय तुम्हाला?
मी फक्त एवढंच म्हणेन की जे काही शिवा करेल किंवा शक्ती प्रपोज करेल, सगळ्याला काहीतरी मॅजिकल किंवा दैवी टच असेल एवढंच मला वाटतं.
जर शिवाने केलं तर ते मॅजिकल असणार.
कारण महादेवाचा काहीतरी आशीर्वाद असेलच त्या गोष्टीला. <chuckles>
बरं, राजसी, मला तुला विचारायला आवडेल की जर तू राजसीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार केलास तर याचा स्क्रीन प्ले कसं जायला पाहिजे तुला असं वाटतंय?
ओह! <chuckles> हां, म्हणजे शिवाच मला प्रपोज करत असेल तर. राजसीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार केला तर फारच कल्चर्ड, संस्कृतीला धरून किंवा एक आपलं जे अपब्रिंगिंग असतं, आपले जे संस्कार असतात, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ते घडावं असं मला वाटतं. आणि शिवासारखं कॅरेक्टर किंवा शिवा जर मला ॲज अ राजसी प्रपोज करणार, ऑब्व्हियसली मला आवडेल, कारण डॅशिंग कॅरेक्टर आहे आणि देवभोळा आहे, खूप छान मनाचा मुलगा आहे, सगळ्यांना मदत करणारा मुलगा आहे. तर त्याचे सगळे ते गुण बघता, त्याचं सगळं महादेवावरची श्रद्धा म्हणा, त्याचं देवावरचा एकंदरीत विश्वास बघता, मला असं वाटतं तो देवाच्याच कुठेतरी किंवा देवाच्याच संदर्भात मला ते सांगेल की बाबा माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला आवडतेस तू. आणि शक्ती म्हणजे काय, पिघल जाएगी वो उधर, पिघल जाएगी तुला.
मला सुचले की शक्ती राजसी, सॉरी, शक्ती कशा पद्धतीने, शक्तीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने स्क्रीन प्ले कसा असेल.
<laughs>
जेव्हा शक्तीला शिवा प्रपोज करायला जाईल तेव्हा शक्ती आधी बघेल की हा मुलगा नेमका काय करतो, असा काय आहे, म्हणजे ते कपडे कसे आहेत, काय ते झिपऱ्या वाढवून ठेवलेले आहेत, काय याचे केस, म्हणजे हा केस कसे वाढलेले आहेत, हा आणि काय काम काय करतो, ठीक आहे चल प्रेम बीम आहे, ठीक आहे मी पण कमवते, ठीक आहे, पण काहीतरी बाबा तू कमवत असशील ना, किंवा काहीतरी चांगलं करतोयस की नाही.
पहिले मी केस कापायला लावेन शिवाला प्रपोज केल्यानंतर.
आता मी लग्न केल्यानंतर हे घरातलं घराची अवस्था अशी नाही चालणार, काहीतरी चांगलं पाहिजे. सो अशा पद्धतीने ती त्याला आधी सुधारेल आणि तो सुधारतोय का बघेल आणि त्याच्यानंतर ती त्याला होकार द्यायचा की नाही ते ठरवेल.
फार काम आहेत मग शिवाला.
मी तर म्हणतो अगदी त्याला, हा, मी तर म्हणतो अगदी ती त्याला ग्रॅज्युएशन वगैरे पण करायला लावेल प्रॉपर आणि तू आता ही डिग्री घे, ती डिग्री घे, मग आपण पुढे बोलू. असं करता करता, म्हणून तर मगाशी म्हणालो ना, म्हातारी झाल्यानंतर ती प्रेमात पडणार आहे.
बायको बनायचंय रे, आई नाही बनायचंय. ग्रॅज्युएशन वगैरे काय.
नक्कीच प्रेमात पडल्यावरती आयुष्यच बदलतो. तू शिवाचा लुक बदलणारच कदाचित. आता त्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने असं वाटतंय की त्याचा लुक
मला ॲज अ राजसी पर्सनली वाटतंय की हे सगळं बदलावं, शक्ती म्हणून नाही. <chuckles> ते आमची टीम ठरवेल.
<laughs> पण बदललेला लुक ही पाहायला आवडेल प्रेक्षकांना. सो
पण ऍक्च्युली हा लुक खरं तर लोकांना फार आवडतोय, कारण की हे खूप वेगळं दिसतंय ना. मलाही सुरुवातीला असं वाटलेलं की अरे केस बीस वाढवायचे आणि असं ते कसं दिसणार काय वगैरे, पण लिटरली मी स्क्रीनवर पाहिल्यानंतर आणि ओव्हरऑल लोकांचे जे काही रिप्लाय आले मला, इव्हन माझ्या जवळच्या माणसांचे पण रिप्लाय आले, सो त्यांचं म्हणणं आहे की अरे खूप छान दिसतं हा लुक आणि कॅरेक्टरला पण एक वेगळी पर्सनॅलिटी देतं. आणि आतापर्यंत आपण पाहतो की मालिकांमध्ये असे लुकवरचे एवढे प्रयोग होत नाहीत, तर ही खूप चांगला विचार आमच्या दिग्दर्शकांनी किंवा आमच्या लेखकांनी केलेला आहे आणि आमच्या लुक डिझायनर जे असतात त्यांनी केलेला आहे, चॅनलने म्हणा. तर यामुळे खूप एक वेगळी पर्सनॅलिटी, नवीन वेगळं कॅरेक्टर समोर येतं. I don't know, पुढचं काय माहिती नाही की लुक कसं काय असेल. ऑब्व्हियसली मालिका आहे म्हटल्यावरती त्यामध्ये काही ना काही पुढे बदल होत राहतात, टर्न ट्विस्ट येत राहतात, बट सध्या तरी याबद्दल खूप चांगल्या कॉम्प्लिमेंट्स येत राहतात मला.
येस, नक्कीच. आता अतुलला कॉम्प्लिमेंट मिळतेच या लुकसाठी, पण राजसी, तुला असं कधी आलंय का अतुलबद्दल की म्हणजे सोशल मीडियावरती तूही ऍक्टिव्ह असतेस, सो त्याच्यासाठी वेगळं तुला काही विचारणा झाले का की माझ्याबद्दल त्याला, किंवा असे फॅन्स असतात की त्याच्या मागे वेडे असणारे वगैरे, तसं तुला काही असे रिप्लाय आलेत का?
मला वाटतं त्यालाच येत असतील ते. मुली डायरेक्ट करत असतील की मेसेज. तो शक्तीपासून लपवून ठेवत असेल ते, की नको आधी पटवूया तिला.
<clears throat>
नाही? नाही, लाजतोयस तो अतुल.
नो, No comments. नाही, कमेंट्स तर येत राहतात, असं काही हे नाही. खूप काय म्हणतात की अप्रिशिएट करता करता पटकन असं विचारलं जातं की बाबा तुझं लग्न झालंय का किंवा तुला कोणी गर्लफ्रेंड आहे का, असं डिरेक्टली असं कोणी पटकन बोलत नाही ना की I like you आणि वगैरे वगैरे.
पहिले बेसिक बघतात ते काय आहे का आपला.
बट आधी हा एक बेस तयार होतो की बाबा तुला गर्लफ्रेंड आहे का, किंवा तुझं लग्न झालंय का, तुझं एज काय आहे, किंवा असंच. मग मला ऑब्व्हियसली काम आवडतं वगैरे वगैरे या गोष्टी असतातच, पण असं काही आपण तसा विचार करत नाही ना. हा ठीक आहे, मी त्यांना त्या पद्धतीने रिप्लाय देतो.
बरं, लाईन क्लिअर आहे का आधी चेक करतात आणि नंतर मग
हां, पहिले लाईन क्लिअर आहे का बघतात, की कॅन्डिडेट कितना एलिजिबल है मार्केट में.
पण ठीक आहे, हे मला वाटतं की हे प्रत्येकाच्या बाबतीतच होतं, हे माझ्याच बाबतीत होतं असं नाही.
<chuckles>
TV मालिकांमध्ये किंवा अगदीच कोणी ऍक्टर असतील सगळे, त्या सगळ्यांना अशा कमेंट्स येणं हे स्वाभाविक आहे, कारण की त्यांची कामं लोकांना आवडत असतात आणि त्याच्यामुळे लोक त्यांना प्रेज करत असतात, त्यांना लाईक करत असतात आणि त्यामुळेच हे सगळं होणं अतिशय अतिशय स्वाभाविक आहे. त्यात काही वेगळं असं काही नाही.
ओके, मालिकेमध्ये तुमची जोडी तर आहेच, प्रेक्षकांना आवडते, पण राजसी, <laughs> मला परत एकदा तुला विचारायला आवडेल की अतुलला जर मुलगी बघायची असेल किंवा त्याच्यासाठी लाईफ पार्टनर बघायची असेल तर काय क्वालिटी बघशील त्यामध्ये?
त्या मुलीमध्ये कुठल्या क्वालिटीज बघायच्या? अतुलसाठी लाईफ पार्टनर बघायची असेल तर सगळ्यात पहिले तर मी ती ॲडव्हेंचरस असली पाहिजे. तिला 11th आवरला जरी म्हटलं की चल आता आपल्याला बाईक राईडला जायचंय आणि मोठ्या ट्रेकला जायचंय, तर ती एका पायावर तयार राहिली पाहिजे. हा मुलगा कधीही कुठल्याही क्षणी बाईक घेऊन कुठेही जाऊ शकतो. जर उद्या अतुलचे फोन लागले नाही, अतुल कुठे दिसला नाही, कॉल टाइमला आला नाही, तर हा बाईक घेऊन डायरेक्ट गोव्याला पोहोचला असेल याची मला खात्री आहे. त्यामुळे पहिले तर मी हेच बघेन की ती मुलगी ॲडव्हेंचरस हवी, ती
ट्रेक फ्रीक, जिम फ्रीक.
हा, जिम फ्रीक हवी रे बाबा, ते तर महत्वाचं. त्यानंतर प्रोटीनवाल्या सगळ्या गोष्टी, तिला सॅलड्स उत्तम बनवता आले पाहिजेत. आणि ऑफकोर्स सुंदर तर हवीच, अपने शिवा के लिए अच्छी लडकी चाहिए. आणि बट छान हवी ती, त्याचा जसा स्वभाव आहे तशी हवी, त्याला समजून घेणारी हवी, त्याचं काम समजून घेणारी हवी, जे काही त्याचं प्रोफेशन आहे, एकंदरीत ऍक्टरचं जे प्रोफेशन असतं ते सगळं समजून घेणारी मुलगी हवी. हवी का आहे?
<clears throat> असा मी काही विषय आता मी सध्या शिवा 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 या.
<laughs>
बरं, तिने तुला चांगलं ओळखलेलं आहे असं दिसतंच आहे. <laughs> म्हणजे आता या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुला आता स्थळ यायला चालूच होतील असं काय नाही.
अरे बापरे, बघूयात बघूयात.
बेस्ट बेस्ट होईल हे. यंदा कर्तव्य आहे मग.
येस.
<chuckles>